Kala Ranjan news आयोजित दिवाळी काव्यलेखन स्पर्धा. कवितेचं शीर्षक दिवाळी सण. कवी मोहिनीराज भास्कर होन. वाचन निवेदिता दीक्षा भावे. दिवाळीच्या या सणाला लेक माझी ढसाढसा रडली. दिवाळीच्या या सणाला लेक माझी ढसाढसा रडली. श्रीमंताची व गरिबाची ही दिवाळीची प्रथा कोणी पाडली? दिवाळीच्या या मोठ्या सणाला श्रीमंताच्या घराला साज. दिवाळीच्या या मोठ्या सणाला श्रीमंताच्या घराला साज. शेतकऱ्यांची आपण मुले, आपण असं का दरिद्र्याची त्रास? रडू नको रे बेटा, समजूत तिची मी काढली. रडू नको रे बेटा, समजूत तिची मी काढली. दिवसभर शेतात राबतो, त्याच धान्याची लाडू आणि करंजी. आकाश कंदील बनवताना हातात बांबूच्या काडी तिच्या शिरली. आकाश कंदील बनवताना हातात बांबूच्या काडी तिच्या शिरली. लाल रक्तानं रे माझ्या मुलीने शुभ दीपावली लिहिली. झोपडीत आपल्या बाबा लक्ष्मी खरंच येईल का? झोपडीत आपल्या बाबा लक्ष्मी खरंच येईल का? आपल्या दारिद्र्याची ती दखल बाबा घेईल का? सर्व व्यथा जाणूनी लक्ष्मी स्तब्ध झाली. सर्व व्यथा जाणूनी लक्ष्मी स्तब्ध झाली. दिवाळीच्या दिवशी झोपडीत घाई घाई आली. सर्व जगाचा तू पोशिंदा आशीर्वाद देऊन गेली. लक्ष्मीच्या तोंडुनी दोन शब्द तरी आले. लक्ष्मीच्या तोंडुनी दोन शब्द तरी आले. आई बाबा आम्ही भावंड घाई घाई बाहेर आले. शेतीच्या या रूपाने मी तुझ्या घरीच असते. शेतीच्या या रूपाने मी तुझ्या घरीच असते. काळी आई म्हणून मला सगळे जग संबोधते. काळी आई म्हणून मला सगळे जग संबोधते. तुम्हाला ही कविता कशी वाटली हे आम्हाला नक्की कळवा आणि लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.